पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि पितृपक्षातल्या पदार्थामध्ये तांदळाच्या खिरीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही तांदळाची खीर एकदम सोप्या पद्धतीने आणि बासुंदीसारखी दाटसर कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी इंद्रायणी तांदूळ पाव कप घेतलेला आहे आणि ते 2 वेळा स्वच्छ धुवून अर्ध्या तासापूर्वी गाळणीवर असं निथळायला ठेवलेलं आहे. ते चांगले आता सुकलेले आहेत. तांदळाची खीर बनवण्यासाठी शक्यतो आंबेमोहर तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळच घ्यायचे, कारण ते सुगंधित तर असतातच आणि त्याबरोबर त्यांच्यामध्ये स्टार्च जास्त असल्यामुळे आपली खीर एकदम दाटसर अशी तयार होते. बिर्याणीसाठी वगैरे जे आपण तांदूळ वापरतो बासमती लांब, ते तांदूळ अजिबात खिरीसाठी वापरायचे नाहीत. आता इथे मी एक जाड तळ असलेली कढई गरम करून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यावर त्यात आपल्याला घालायचं आहे 1 चमचा साजूक तूप. गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला हे तांदूळ यावर आता परतून घ्यायचे. तांदूळ आपल्याला मंद गॅसवर अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तांदूळ परतायचे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तांदूळ धुवून नितळत ठेवायला तर तुम्ही ओल्या कपड्याने पण पुसून घेऊ शकता. मी इथे मला वेळ होता म्हणून अर्ध्या तासापूर्वी असे धुवून निथळत ठेवले होते. काही वेळा आपल्याला तांदळाची खीर खाल्ल्यावर असं वाटतं की दुधामध्ये भात शिजवलेला आहे, नाहीतर काही वेळा असं दूध वेगळं आणि भात वेगळा असं लागतं. तसं होऊ नये म्हणून आपण हे तांदूळ असे सोनेरी रंगावरून परतून घ्यायचे आहेत. तांदूळ आपले सोनेरी रंगावर परतून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. भाजून घेतलेले तांदूळ गार झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये जाड रव्या एवढे असे रवाळ वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता असं जाड रव्यासारखं रवाळ असं मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाहीत. आता आपण खीर बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यात पुन्हा 2 चमचे साजूक तूप घ्यायचे आणि इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 4 ते 5 पिस्ते घेतलेले आहेत. हे आता आपल्याला थोडेसे हलक्या रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तांदळाच्या खिरीमध्ये ड्रायफ्रूट्स नसले तरी सुद्धा चालतात, पण हे ऐच्छिक आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता आणि कितीही प्रमाणात घेऊ शकता. थोडंसं परतून झाल्यावर हे बारीक केलेले तांदूळ घालायचे आहे.
आता अर्धा मिनिटभर आपण हे ड्रायफ्रूट सोबत तांदूळ परतून घेऊयात. या खिरीमध्ये तुम्ही ओला नारळ पण वापरू शकता. ओला नारळ घालायचा असेल तर तुम्ही या स्टेजला 2 चमचे खवलेला ओला नारळ घालू शकता. आमच्या घरात ओला नारळ कोणाला जास्त आवडत नाही म्हणून मी घालत नाहीये. यात थोडंसं आपण एक चिमूटभर मीठ घालणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याची चव वाढते, त्यामुळे आपण प्रत्येक पदार्थात थोडंसं मीठ घालतो गोड पदार्थात. ड्रायफ्रूट्स आणि तांदूळ छान असे खमंग परतून झालेले आहेत. आता आपण यात ॲड करायचं आहे अर्धा लिटर दूध. हे दूध मी आधीच गरम करून ठेवलेलं होतं. फुल फॅटवालं म्हशीचं दूध घ्यायचं आहे, त्यामुळे खीर आपली चांगली घट्ट होते. तर गॅस फास्ट करूयात. थंड दूध घालायचं नाही, दूध गरम करूनच वापरायचं आहे. मी आधीच बाजूला गरम करून ठेवलेलं होतं. दुधाला उकळी यायची वाट बघूयात. आपण दूध गरम घातल्यामुळे दुधाला लगेचच उकळी आलेली आहे. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि इथे मी काही केशरच्या काड्या कोमट दुधामध्ये भिजत घातल्या होत्या, त्या घालायच्या आहेत. चांगलं मिक्स करून घेऊया. मध्यम गॅसवर आपण आता 7 ते 8 मिनिटं तांदूळ शिजेपर्यंत हे खीर शिजवून घेऊयात. केसर घालणं पण ऐच्छिक आहे, पण खिरीला खूप छान असा रंग येतो केसर घातल्यामुळे. 7 ते 8 मिनिटं मी खीर चांगली शिजवून घेतलेली आहे. खिरीमधला तांदूळ पण शिजलेला आहे. आता आपल्याला घालायचं आहे पाव कप साखर घालायची. तांदूळ शिजल्यानंतरच साखर घालायची, नाहीतर मग तांदूळ व्यवस्थित शिजत नाही जर आधी साखर घातली तर. आता आपण यात साखर विरघळवून घेऊयात. साखर विरघळल्यावर थोडीशी खीर पातळ होईल, पण तुम्ही इथे बघू शकता आत्ताच किती छान अशी घट्टसर आपली खीर झालेली आहे. साखर घातल्यावर 1 मिनिटभर आपण खीर शिजवून घेतली. साखर पण विरघळलेली आहे. आता आपण सर्वात शेवटी घालायचे पाव चमचा वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि आपली पितृपक्ष स्पेशल तांदळाची खीर तयार झालेली आहे. ही खीर जशी जशी थंड होईल तशी अजून जास्त दाटसर होते, त्यामुळे खूप जास्त पण दाटसर करायची नाही.
या पितृपक्षामध्ये तुम्ही अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही तांदळाची खीर नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झाली ते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.